नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सीमा ब्लॉगमध्ये. आज इथे संध्याकाळचे साडेचार वाजलेले आहे. इथं आमच्या गुळवंच गावाची यात्रा आहे, त्यामुळे इथं देवबाप्पा पूर्ण गावाला फेरी मारतात. अशा प्रकारे तेव्हा देवबाप्पा इथे नटून थटून मस्त पूर्ण गावाला फेरी मारणार. इतकी पब्लिक जमलेली आहे गावची, बाहेरगावचे भरपूर येतात. इथे या बारा गाड्या सजवलेल्या आहे. अशा प्रकारे बारा गाड्या असतात. कोणी कोणी बघेल नसेल तर त्यांनी नक्की बघून घ्या. आपल्या चॅनलला सबस्क्राईबर करा. दोन तीन दिवस मी तुम्हाला असाच छान छान व्हिडिओ पाठवीत जाईन. अशा प्रकारे इथं बारा गाड्या असतात. पब्लिक भरपूर असते. बारा गाड्याचा टायमिंग असतो सहा साडेसहाच्या आसपास. आता इथं देवबाप्पा आलेले आहे. ते आता या बारा गाड्यांना पाच गरके मारतात. त्याला फेरी म्हणतात किंवा गरका म्हणतात. अशा प्रकारे जेव्हा त्यांची पाच फेरी मारून झाली की त्यानंतर मग ते इथं बारा गाड्या ओढतात. पाहण्यात खूप मज्जा असते असं. आणि एक गोष्ट अशी असते का देवाचं म्हणलं का ते अजून पाहायला आवडतं. अशा प्रकारे तिथं ती छत्री बघा, त्या छत्रीखाली देवबाप्पा आहे. दिसत असन तुम्हाला. पब्लिक भरपूर होती, त्याच्यामुळे इतका काय मला असं व्हिडिओ काढता नाही आला, पण जितका जमला तितका तुमच्यासोबत मी शेअर केला. कारण मी पण पहिल्यांदा डेअरिंग करीत होते एवढ्या गर्दीत व्हिडिओ काढायची. अशा प्रकारे फेरी चालू आहे, तिसरी फेरी. देवबाप्पा असतो. आमच्या गावची जत्रा ही खंडोबा आणि बिरोबाची असते. दोन देवांची एकत्र असते. इथं बैलगाड्या सजून वगैरे आहे. नवस आपण एखादा नवस केला तरी हा या देवाचा नवस नक्की पुरा होतो. मग तो कोणता पण असू द्या, नक्की पुरा होऊन जातो बिरोबाला. आमच्या इकडे भरपूर लोक करतात नवस. ही चौथी फेरी चालू आहे. अजून एक फेरी मारली का देवबाप्पा मग बारा गाड्या ओढ ओढून नेतील. ते शेवटची फेरी चालू आहे, पाचवी. त्या छत्रीखाली देवबाप्पा असतात.
नारळ फोडते, नारळ फोडते.
इथं पाचवी फेरी पण कंप्लीट झाली. आता इथं बारा गाड्या ओढल्या जातील. इथं खंडेराव आहे, खंडेरावाची बायको पण आहे बघा तिथं खंडेरावाच्या पुढं ती पण असते.
अशा प्रकारे इथं आमच्याकडे गुळंज गावची यात्रा केलेली जाते. आता उद्या तर भरपूर असतं, उद्या टांगे असतील, अजून आज संध्याकाळी पाल येतात. काही छोटे छोटे पाल आलेले आहे, पण मग मोठे पाल जेव्हा या बारा गाड्या होऊन जातात त्यानंतर इथं मग येतात, कारण जागा इथंच असते पालांची पण, त्यामुळं ते पण मी तुमच्यासोबत शेअर करीन. नक्की तुम्ही उद्याचा ब्लॉग बघा, मला पण आवडेल माझ्यासोबत असे छान छान नवीन काहीतरी बघायला. बघा, अशा प्रकारे बारा गाड्या ओढल्या जातात. आता तुम्ही बोलत असताना माणसं लोटतात, पण ती माणसं मागून गाड्या ओढून धरायसाठी असतात, कारण पूर्ण गाडी ओढली देव देवबाप्पांनी त्या एकावर एक गाड्या जाऊ शकतात. अशामुळं हे माणसं गाड्याला मागं खेचून धरतात. अशा प्रकारे गाड्या आमच्याकडे गुळुंज गावामध्ये अशा गाड्या ओढल्या जातात. झाली फेरी मारून आपण. ही सकाळची मिरवणूक आहे, मी शॉर्टकटमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, कारण स सकाळच्या मिरवणुकीला मी गेले नव्हते, मिस्टर गेले होते, त्यांनी शॉर्टकटमध्ये काढलेली व्हिडिओ आहे, ही तुमच्यासोबत शेअर केली सकाळी.